शेतकरी बंधू नमस्कार. आज जो आपण व्हिडिओ पाहणार आहे तो 1/2/2024ला संकरित नारळ, याला बुटके लोटन म्हणतात. ही जी जात आहे ही लावल्यापासून आपल्याला साधारण 3 वर्षामध्ये फळधारणा चालू होते. तत्पूर्वी आपलं या चॅनलवरती सहर्ष स्वागत. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये आपण लागवडीपासून उत्पादनापर्यंत सर्व माहिती घेणार आहे. तर शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण ह्या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला भरपूर व्हिडिओ असे आहेत की लागवडीपासून सर्व मार्गदर्शन, त्याचबरोबर बुकिंगनंतर सर्व महाराष्ट्रभर रोपे घरपोच मिळणारी ही नर्सरी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि याच व्हिडिओमध्ये पुढं पूर्ण लागवडीची माहिती आपण घेणार आहे. शेतकरी बंधू, जे आपण बुटक्या लोटनची जी माहिती घेतो आहे ह्यामध्ये बुटकी लोटन म्हटलं तर अगदी जमिनीपासून फळं लागणाऱ्या जाती. सरासरी एका झाडाला आपल्याला 350 ते 450 नारळ येतात. तर ते 350 ते 450 नारळ म्हणले तर आपण नारळ पाण्यासाठी आपल्याला 450पर्यंत नारळ मिळतात. आणि जर आपण खोबऱ्यामध्ये म्हटलं तर 300 ते 350, कारण खोबरे तयार होताना नारळामध्ये पाण्याची पातळी कमी होत्या आणि त्यापासून खोबरं तयार होतं. आता आपण जे नारळ म्हटले तर ही बुटकी जात असल्यामुळे आपल्याला याचं आयुष्यमान जर बघितलं तर 50 वर्षापर्यंत आहे आणि प्रत्येक महिन्याला आपल्याला याचा घट निघू शकतो. जे आपण वर्षाकाठी 350 ते 450 नारळ उत्पादन घेणार आहे, ह्याच्यामध्ये अवरेज काढलं तर प्रत्येक महिन्याला एक घड आणि सरासरी 30, 35, 40 नारळाचा घड तयार होतो. आता महाराष्ट्रात आपल्या बऱ्याच ठिकाणी बागा दिलेल्या आहेत, उत्पादन चालू झालेलं आहे, कारण ही पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. त्याचबरोबर बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतात आणि शासनमान्य नर्सरी असल्यामुळे भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना या सर्व योजनेसाठी आपल्याला रीतसर बिल मिळतं. 35 एकरात नर्सरी असल्यामुळे आपल्याकडे 5 वर्षापर्यंत सर्व फळझाडे मिळतात. असे आपल्याला व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. शेतकरी बंधू नमस्कार. आज जे आपण व्हिडिओमध्ये बुटके लोटन ह्या जातीची माहिती घेतोय. बुटके लोटनमध्ये कुठल्या जाती येतात तर green dwarf, green Malaysian Lotan, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, DT, TD. आता सरासरी हे जे नारळ आहे हे जर लागवड अंतर जे असतं ते साधारण 20 बाय 20, एका एकरामध्ये 120 रोपं. रोप लावल्यापासून अगदी आपल्याला 3 वर्षामध्ये उत्पादन चालू होतं. महाराष्ट्रात आपल्या बऱ्याच ठिकाणी बागा अशा आहेत की नारळ आता फळधारणा चालू झालेली आहेत. तर बऱ्याच शेतकरी बंधूंना लागवडीपासून जे नियोजन मिळतं ते हे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सरासरी लागवड आपण 20 बाय 20वरती केली तर आपल्याला आंतरपिकंही आयुष्यभर घेता येतात. आणि बुटकी लोटन म्हटलं तर ह्या नारळाला आपल्याला जे नारळ लागतात हे नारळ सरासरी एका वर्षामध्ये 350 ते 450 नारळ लागतात. नारळ पाण्याबरोबर आपल्याला खोबऱ्यासाठी पण ह्या जाती चालतात. आज आपण जर नारळ म्हणलं तर नारळ पाणी आपल्याला 8 महिन्यामध्ये तयार होतं आणि नाही तोडलं तर 11 महिन्यात खोबरं तयार होतं. ह्या संकरित ज्या जाती आहेत ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याच्यात नारळाचं पाणी जे आहे ते 600 मिलीपर्यंत पाणी असतं आणि पाणी गोड असतं. पाणी गोड असल्यामुळे आपल्याला जे ग्राहक वर्ग आहेत यांची मागणी जी असते ती 12 महिने आपल्याला मिळत असते. त्याचबरोबर नारळ पाण्यामध्ये हा पैसा चांगला मिळवता येतो, कारण जाग्यावरती आपल्याला 20-22 रुपये हा नारळ व्यापार लोक घेतात आणि जे ग्राहक वर्ग आहे तो 50 रुपयेपर्यंत घेतो. आणि रोप दिल्यापासून आपल्याला जो सल्ला मिळतो, सल्ला म्हणजे लागवडीपासून मार्गदर्शन, त्याचबरोबर सर्व नियोजन हे आपल्याला मिळत असतं. बाग डेव्हलप होऊन जाते आणि शेतकरी बंधूंना बुकिंगनंतरही घरपोच मिळतं. आता ह्याचबरोबर नारळामध्ये आपण जर बुटकी सुपारी घेतली तर त्यामध्ये मोहित, विठ्ठल, मंगला ह्या डॉर्फ सुपारी आहेत, ती पण सुपारी आपल्याला वर्षाकाठी 3.5 ते 4 किलोपर्यंत सुपारी मिळते आणि खाण्यासाठी सुपारी असल्यामुळे साईज मोठी असते, तर ती सुपारीची पण लागवड आपण नारळामध्ये करू शकतो. आता नारळामध्ये सुपारी जर घेतली तर दोन्ही झाडांची स्पर्धा तयार होते आणि आपल्याला यांचं आयुष्यमान जे 50 वर्ष आहे सुपारी आणि नारळ, त्यापासून आपल्याला उत्पादन मिळत जातं. आता ह्याचं उत्पादनाचं गणित कसं आहे तर सरासरी एका झाडाला 350 ते 450 नारळ जर आपण नारळ पाण्यामध्ये जर नारळ ठेवले, कट केले तर आपल्याला सरासरी एका झाडाला 350 ते 450, सरासरी 350 नारळ जर पकडले तर एका झाडापासून आपल्याला जे जाग्यावरती 20 रुपये दर मिळतो, 7 ते 8 हजार रुपये वार्षिक उत्पादन मिळतं. आणि सुपारी जर आपण त्यात आंतरपीक घेतलं तर एका झाडापासून आपल्याला 3.5 ते 4.5 किलोपर्यंत, तर सरासरी सुपारी ही सोलल्यानंतर 1000 रुपये किलोन जाते. त्यामुळे आपण 3 ते 4 हजार रुपये जरी कमीत कमी 3000 रुपये जरी एका झाडाची पकडले तर 120 सुपारी लागते. सरासरी 3 लाख रुपये आपल्याला सुपारीपासून उत्पादन आणि नारळापासून 7 ते 8 लाख रुपये असं वर्षाला आपल्याला सरासरी 10 ते 11 लाख रुपये उत्पादन घेता येतं. तर शेतकरी बंधूंनी नारळ नुसता लागवड न करता त्यामध्ये आंतरपीक म्हणून सुपारी घ्यावी आणि सुपारी ही बुटकी जात असल्यामुळे कमी उंचीवरती आणि सुपारी पिकल्यानंतर पडत असते, कच्च्यावरती सुपारी काढायची नसते. पिकल्यानंतर जर आपण का घड पडतो खाली आणि ही डॉर्फ सुपारी असल्यामुळे अगदी आपण हाताने तोडू शकतो. नारळ जसा हाताने जमिनीपासून जो नारळ लागत असतो त्यामुळे हाताने तोडू शकतो. त्याचबरोबर आपल्याला उत्पादन हे चांगलं असल्यामुळे आपण 50 वर्षापर्यंत नारळामध्ये जे उत्पादन मिळणार आहे त्याचा चांगला बेस आहे.